महापालिकेच्या निवडणुकीसाठी जुनीच प्रभाग रचना कायम राहिली आहे. अपवाद केवळ दोन प्रभागांचा, त्या प्रभागातही किरकोळ बदल करण्यात आले आहेत. यंदाच्या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाआघाडी असा सामना रंगणार आहे. दोन हजार अठराच्या निवडणुकीत भाजप विरुद्ध काँग्रेस आणि एकसंघ राष्ट्रवादी लढली होती, पण सात वर्षात कृष्णेच्या पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले. त्यात विधानसभा निवडणुकीनंतरही शहरात बऱ्याच राजकीय उलथापालथी झाल्या. काँग्रेसचे दोन दिग्गज नेते जयश्री पाटील आणि पृथ्वीराज पाटील यांनी भाजप प्रवेश केला आहे. आधीच भाजपचे संघटन पालिका क्षेत्रात मजबूत आहे. त्यात काँग्रेस नेत्यांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपला अधिक बळ मिळाले आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी निवडणुकीच्या तयारीत लक्ष घातले आहे. पालिका क्षेत्रातील दोन्ही आमदारही भाजपचेच आहेत. याउलट काँग्रेसला अपक्ष खासदार विशाल पाटील आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचाच सहारा आहे. काँग्रेसमधील माजी नगरसेवकांनी भाजपशी सोयरीक केली, त्यामुळे भाजपसमोर तुल्यबळ उमेदवार देण्यापासून ते निवडणूक मॅनेजमेंटपर्यंत साऱ्या गोष्टींसाठी काँग्रेसला संघर्ष करावा लागणार आहे. दुभंगलेल्या राष्ट्रवादीसाठीही अस्तित्वाची लढाई आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मिरजेतून मोठ्या आशा आहेत, पण अजित पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी यांचा मिरजेत प्रभाव आहे. त्यामुळे या दोन्ही पक्षांसाठी अस्तित्व वाचवण्याची खरी कसोटी ठरणार आहे. दोन हजार तेराच्या महापालिका निवडणुकीत भाजपने चिन्हावर निवडणूक लढवली नव्हती. स्वाभिमानी आघाडीच्या झेंड्याखाली भाजपचे उमेदवार मैदानात होते, तरीही केवळ आठच नगरसेवक निवडून आले. दोन हजार अठराच्या निवडणुकीत मात्र भाजपने चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. यात शून्यावरून थेट महापालिकेच्या सत्तेपर्यंत मजल मारली. भाजपने एक्केचाळीस जागा जिंकत बहुमताने महापालिका ताब्यात घेतली. महापालिकेच्या स्थापनेपासून काँग्रेसच्या हाती सत्ता होती. काँग्रेस नेतृत्वाचा प्रभाग रचनेवर प्रभाव असायचा. अपवाद केवळ दोन हजार आठचा होता. दोन हजार चौदा नंतर देशात आणि राज्यात भाजपची सत्ता आली. प्रशासनाला हाताशी धरत भाजपने दोन हजार अठराच्या निवडणुकीसाठी अनुकूल प्रभाग रचना केली. पहिल्यांदाच कुपवाडपासून प्रभागाची सुरुवात केली. तत्पूर्वी सांगलीतील जामवाडीपासून प्रभाग रचना होत होती. दोन हजार अठराच्या अठरामध्ये जुन्या प्रभागात अनेक बदल झाले. नव्यानं केलेली रचना भाजपच्या पत्त्यावर पडली आणि भाजप पहिल्यांदाच सत्तेत आली. भाजपमध्ये इच्छुकांची संख्या सर्वाधिक आहे. प्रत्येक प्रभागात एकेका जागेसाठी दोन ते तीन इच्छुक आहेत. काही जण अजूनही काठावर आहेत. कोणत्या पक्षाकडून लढायचे याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम आहे. भाजप की अजित पवार गट अथवा महाआघाडीतील पक्षाची उमेदवारी घ्यायची हे निवडणूक लागल्यानंतरच ठरवले जाणार आहे. काहींनी ऐनवेळी बंडखोरी करून सुरक्षित प्रभागातून निवडून येण्याचे डावपेचही आखले आहेत.